नमस्कार बहिणींनो, लाडकी बहीण योजनेअंतर्गत आपण पा-, पाठीमागील दोन महिन्यापासून लाडकी बहीण योजनेचे फॉर्म भरत आहेत. खूप सारे महिलांनी बहिणींनी फॉर्म भरले, त्यांचे फॉर्म अप्रूव्ह झाले. काही खूप सारे महिलांना त्यांच्या अकाउंटवर पैसे जमा झाले, काही बहिणींच्या अकाउंटवर पैसे जमा झाले नाहीत. ते मेसेज करतायत, सर माझ्या अकाउंटवर पैसे जमा झाले नाही, मला एक रुपया पण भेटलेला नाही. काही काळजी करू नका, तुमचे पैसे कुठे जात नाही, तुम्हाला पैसे शंभर टक्के भेटणार आहे. तुमचं आधार सीडिंग बँकला लिंक असेल, तुम्हाला पैसे भेटणार आहे. तुमचा फॉर्म अप्रूव्ह झाला, तुम्हाला पैसे भेटणार आहेत. आज नाही भेटले, चार दिवसांनी भेटतील, तीन हजाराच्या जागी साडेचार हजार रुपये भेटतील, पण पैसेही भेटणारच आहेत. त्याबरोबर खूप साऱ्या बहिणींची एक अशी तक्रार होती की सर माझ्याकडे डॉक्युमेंट नसल्यामुळे मला फॉर्म भरता येत, येत नाही, तर एकतीस ऑगस्ट नंतर काय फॉर्म भरता येईल का? तर आपण आपल्या व्हिडिओच्या माध्यम-, माध्यमातून त्यांना सांगण्याचा प्रयत्न केला होता की शंभर टक्के तुम्हाला एकतीस तारखेनंतर पण फॉर्म भरता येईल. तर तीही गोष्ट सत्य झाली. महाराष्ट्र राज्याचे महिला व बाल विकास मंत्री आदिती तटकरे यांनी आज त्यांच्या झालेल्या सभेमध्ये दोन मुद्दे स्पष्ट केले आहेत की एकतीस ऑगस्ट नंतर पण तुम्ही फॉर्म भरू शकता. त्याचबरोबर ज्या ज्या महिलांचे फॉर्म काही कारणाने रिजेक्ट केले होते अशा महिलांना सुद्धा फॉर्म रिचेकिंग होणार आहेत. अशा महिलांचे फॉर्म ही रिचेकिंग होऊन त्यांना पण एडिटचं ऑप्शन भेटणार आहे. काही काही ठिकाणी काही कारण नसताना काही महिलां-, महिलांचे फॉर्म रिजेक्ट करण्यात आले होते, तर असे महिलांना पण एक अपॉर्च्युनिटी म्हणून त्यांचे फॉर्म रिचेकिंग होणार आहेत. आणि रिचेकिंग झाल्यानंतर सप्टेंबर महिन्यात आपण आपल्या पाठीमागच्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की सप्टेंबर महिन्यामध्ये तुमचे ज्यांचे ज्यांचे फॉर्म रिजेक्ट झाले आहेत त्यांना जे आहे ते रिचेकिंग होऊन त्यांना एडिट ऑप्शन अवेलेबल होईल. त्याप्रमाणे तुम्हाला पुढील स-, या महिन्यामध्ये सप्टेंबर महिन्यामध्ये एडिट ऑप्शन चा-, भेटेल, शंभर टक्के भेटेल. तर आपण जे काही माहिती असते ती स-, सगळी माहिती आपल्या व्हिडिओवर अगोदरच सांगत असतो, जेणेकरून आपल्या त्या माहितीचा उपयोग व्हावा. तर आपण ही चॅनल पाहताना चॅनलला नक्की सबस्क्राईब करावे अशी आमची बी इच्छा असते. पण आपण खूप सारे लोक चॅनल पाहतात, व्हिडिओ, व्हिडिओ पाहतात, चॅनलवर व्हिजिट करतात, पण सबस्क्राईब करत नाहीत. सबस्क्राईब करत जा. आम्ही आपल्या, आपल्यापर्यंत जी नवी अपडेट असेल, जी नवी अपडेट येईल ती सर्वात आधी देण्याचा प्रयत्न करतो. आपल्या अपडेटने आपल्याला खूप सारे फायदे होऊ शकतात. तर एक सबस्क्राईबने तुमचे काही जात नाही, सबस्क्राईब करणं फ्री असते. चॅनल आपला सबस्क्राईब करून ठेवा. ह्या चॅनलवर तुम्हाला खूप इम्पॉर्टंट इम्पॉर्टंट माहिती भेटून जाणार आहे. गव्हर्नमेंटच्या कोणत्या योजना असू द्या किंवा कोणतेही फॉर्म सुटलेले जॉब विषयी फॉर्म असू द्या किंवा ऑनलाईन कोणती गव्हर्नमेंटच्या स्कीम असू द्या, आपल्या चॅनलद्वारे आपण सर्वात प्रथम त्याबद्दल काही शंका असू द्या, काही प्रॉब्लेम असू द्या, सगळ्यांवर आपण, अ, त्याबद्दलचे उत्तर देण्याचा नक्की प्रयत्न करत. त्या प्रकारे आपण लाईव्ह सेक्शन पण घेतो. लाईव्ह सेक्शनमध्ये आपले काही प्रश्न असू द्या कोणत्याही योजनेबद्दल, त्याबद्दल पण आपण त्याच ठिकाणी उत्तर देण्याचा प्रयत्न करतो. तर सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब करा. आणि सर्वात आनंदाची गोष्ट म्हणजे ज्यांचे ज्यांचे फॉर्म रिजेक्ट झाले त्यांना आता री एडिटचा ऑप्शन नक्कीच येईल. हे आपण आपल्या पहिल्या व्हिडिओ पहिल्यांदा जे व्हिडिओ अपलोड करते त्यामध्ये पण सांगितलं होतं आणि हे आपली गोष्ट एकदम सत्य झाली आहे. तर अशा सत्य गोष्टी गोष्टीची माहिती घेण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.